7 सप्टेंबर पौर्णिमा आणि चंद्रग्रहण. महिलांनो, या दोन वस्तू चुकूनही कोणालाही देऊ नका, नाहीतर तुमच्या पैशाला ग्रहण लागलेच म्हणून समजा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महिलांनो, चुकूनही देऊ नका लक्ष्मी मातेच्या कृपेवर ग्रहण लावणाऱ्या या दोन वस्तू. नमस्कार मित्रांनो, 7 सप्टेंबरला येणाऱ्या पौर्णिमा, चंद्रग्रहण आणि महालक्ष्मी योग ही संयोग खूपच दुर्लभ आहे. या दिवशी महिलांनी काही गोष्टी कधीच कर्ज देऊ नयेत किंवा घराबाहेर पाठवू नयेत, नाहीतर तुमच्या प्रगतीला, घरातील पैशाला आणि सुखशांतीला कायमचं ग्रहण लागेल. आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या दोन अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आणि त्यांचा पौराणिक, धार्मिक आणि आर्थिक परिणामांची खरी माहिती. नंबर 1, कोणत्या आहेत त्या दोन वस्तू कोणालाही देऊ नयेत? मीठ, पैशाचा शुद्धीकारक आणि घरातील समृद्धीची खरी ऊर्जा. मीठ हे धनदेवतेच्या वचनानुसार घरात समृद्धी टिकवते. ग्रहणाच्या दिवशी मीठ दिल्यास घरातील संपत्तीवर ग्रहण, घरात पैशाचा अवरोध, दारिद्र्य येण्याची शक्यता वाढते. उदाहरणार्थ, जे घरातील पैशाची देवाणघेवाण मीठ देऊन करतात त्यांना नोकरी किंवा व्यवसायात तोटा होतो. पैसे म्हणजेच रुपया, नोटा, लक्ष्मीची मूर्ती जशी महत्त्वाची आहे तशीच घरातील नाणी. पैशाला कर्ज देणे किंवा घराबाहेर पाठवणे पौर्णिमा आणि ग्रहण योगात नुकसानदायक ठरू शकते. याचा परिणाम म्हणून घरातील पैसे टिकत नाहीत, मोठे आर्थिक नुकसान आणि लक्ष्मीचा संताप. लक्ष्मी मातेच्या ग्रंथात स्पष्ट लिहिले आहे, पैसा देण्याची वेळ आणि योग समजून घेतली पाहिजे, अन्यथा घरात दारिद्र्य राहते. 7 सप्टेंबरच्या पौर्णिमेला येणारा महालक्ष्मी योग हा अत्यंत शुभ आणि दुर्लभ योग मानला जातो. पुराणानुसार पौर्णिमा म्हणजे चंद्र पूर्णत्वाची वेळ, जेव्हा संपूर्ण चंद्र प्रकाशाने न्हालेल्या रात्रीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी लक्ष्मी माता पृथ्वीवर विशेष कृपा करतात, कारण चंद्र प्रकाश, स्वच्छता आणि शुभ मुहूर्त लक्ष्मीच्या अवकाशासाठी उत्तम परिस्थिती निर्माण करतात. लक्ष्मी माता आणि पौर्णिमा. पुराणात एक कथा सांगितली आहे. प्राचीन काळात एक राजा अत्यंत श्रीमंत होता, पण त्याला आपली संपत्ती टिकवता येत नव्हती. एका दिवशी त्याच्या दरबारात ऋषी किंवा संत आले आणि त्यांनी सांगितले की राजा, तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहणार नाही, कारण तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी घरातील वस्तू योग्य प्रकारे ठेवत नाही आणि धन देवतेस नमस्कार करत नाही.
ऋषींच्या सूचनेनुसार राजा पौर्णिमेला घर स्वच्छ करून लक्ष्मीपूजन करून नाणी व्यवस्थित ठेवू लागला आणि त्या दिवशी कोणालाही कर्ज किंवा नाणी दिली नाहीत. त्यानंतर लक्ष्मी माता तिथे स्थिर झाल्या आणि त्याच्या घरात समृद्धी, ऐश्वर आणि सुखशांती कायम राहिली. लक्ष्मी मातेशी पौराणिक संदर्भ. चंद्राचा प्रभाव. पूर्ण चंद्राच्या दिवशी पृथ्वीवर सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात येते. लक्ष्मी माता हे पैशाची देवता असल्यामुळे चंद्रप्रकाशात घरातील धन ऊर्जा शुद्ध होते. पौर्णिमेचा घरातील स्वच्छता, दीपप्रज्वलन आणि लक्ष्मीपूजन केले जाते. महिलांनी घरातील प्रत्येक नाणं, वस्तू आणि मीठ योग्य ठिकाणी ठेवून लक्ष्मीची कृपा आकर्षित करतात. हा सोहळा फक्त धार्मिक नाही, तर घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि ग्रहणाच्या नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण करतो. या दिवशी मीठ किंवा पैसे कोणालाही देऊ नयेत. घराबाहेर पैशाचा प्रवाह किंवा धन देणे लक्ष्मीच्या कृपेवर ग्रहण टाकते आणि घरातील समृद्धी कमी करते. ग्रहण, पौर्णिमा आणि लक्ष्मीयोग. ७ सप्टेंबरच्या दिवशी चंद्रग्रहण, पौर्णिमा, महालक्ष्मी योग हा संयोग फारच शक्तिशाली आणि दुर्मिळ आहे. ग्रहणाचा प्रभाव. ग्रहणाच्या दिवशी चंद्राच्या ऊर्जेत बदल होतो. त्यामुळे नाणी खरेदी, कर्ज देणे अशा आर्थिक व्यवहारांवर प्रतिकूल परिणाम होतो. लक्ष्मी योग असल्यामुळे नियम पाळल्यास लाभ होत असला तरी चुकीच्या वर्तनामुळे धन स्थिर राहत नाही आणि घरात दारिद्र्य येते. लक्ष्मीपूजन, दीपप्रज्वलन आणि घरातील स्वच्छता या दिवशी केल्याने लक्ष्मीची कृपा स्थिर आणि कायम राहते. ज्या घरातील नाणी आणि मीठ या दिवशी योग्य व्यवस्थेत ठेवतात त्यांना आर्थिक स्थिरता, नोकरीत प्रगती आणि घरातील ऐश्वर कायम राहते. पौर्णिमा आणि लक्ष्मीयोग धन तसेच समृद्धीचे सर्वोत्तम दिवस. मीठ आणि पैसे कोणालाही देऊ नका. घर स्वच्छ ठेवा, दीपप्रज्वलन करा आणि लक्ष्मीपूजन करा. पुराणानुसार ज्यांनी हा नियम पाळला त्यांचे घर संपत्ती, ऐश्वर आणि सुखशांतीने भरले जाते. ग्रहणाचा पैशावर परिणाम. चंद्रग्रहणाचा आर्थिक परिणाम. ग्रहणाच्या दिवशी नाणी खरेदी किंवा आर्थिक व्यवहार करणं टाळावं. घरात पैसा जमा करण्यासाठी अखंड लक्ष्मीयोग आवश्यक. ग्रहणामुळे नाण्यांची ऊर्जा नकारात्मक होते. धनाच्या संचितावर प्रतिकूल परिणाम होतो. मीठ आणि ग्रहण. ग्रहणाच्या दिवशी मीठ देवाणघेवाण केल्याने घरातील संपत्तीवर ग्रहण लागते. घरात पैशांचा प्रवाह बंद होतो. कर्ज, चोरी किंवा नोकरीत नुकसान होऊ शकते.
नंबर 3, पैशाशी संबंधित पौराणिक माहिती. लक्ष्मी मातेच्या पौराणिक कथा. लक्ष्मी मातेची कृपा शुद्धता आणि नियमपालनावर अवलंबून आहे. घरातील प्रत्येक नाणी आणि वस्तू लक्ष्मी योगात योग्य ठिकाणी ठेवणे आवश्यक आहे. ग्रहणाच्या दिवशी नियम मोडल्यास लक्ष्मी संतापतात आणि घरात दारिद्र्य येते. मिठाचे पौराणिक महत्त्व. घराच्या पायथ्याशी, स्वयंपाकघरात आणि नाण्यांजवळ मीठ ठेवण्याची परंपरा. ग्रहणाच्या दिवशी कोणालाही मीठ देणे म्हणजे घरातून धनाची शक्ती बाहेर जाणे. ग्रहणाच्या दिवशी पैशाचे व्यवहार करणाऱ्या व्यक्तींवर काय परिणाम होतो? मित्रांनो, व्यवसायात नुकसान, नोकरीत अडचणी, गुंतवणुकीत तोटा, तसेच घरातील संपत्ती टिकत नाही आणि लक्ष्मी माता संतापते. मीठ देण्याचा परिणाम असा होतो की घरात अपशकुन, निराशा, आर्थिक स्थिरतेचा अभाव. धार्मिक ग्रंथात स्पष्ट केले आहे की ग्रहणाच्या दिवशी मीठ देऊ नये, पैशाचे देवत्व हरते. नंबर 5, ग्रहणाच्या दिवशी काय करावे? तर घरातील नाणी, धनसाठा आणि मीठ स्वतःच्या मालकीत ठेवा. कर्ज किंवा पैसे कोणालाही देऊ नका. घरात लक्ष्मी मूर्तीची पूजा, दीप प्रज्वलन आणि मंत्रोच्चारण करा. ग्रहणानंतरचे नियम. ग्रहण संपल्यानंतरच आर्थिक व्यवहार करा. घरातील प्रत्येक कक्षात नाण्यांची स्वच्छता आणि योग्य व्यवस्थापन करा. नंबर 6, लक्ष्मी योग आणि पैशाचे संरक्षण. घर स्वच्छ ठेवणे, सकारात्मक ऊर्जा, वास्तुशास्त्रानुसार नाणी ठेवणे. या दिवशी कोणालाही पैसा देणे टाळल्यास लक्ष्मी स्थिर राहते. सकारात्मक ऊर्जा आणि धन. ग्रहणाच्या दिवशी योग्य उपायांनी धन टिकते, लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरात समृद्धी वाढते. मित्रांनो, ७ सप्टेंबर पौर्णिमा आणि ग्रहण योगात ही २ वस्तू, मीठ आणि पैसा, कधीच कोणालाही देऊ नका. हा नियम पाळल्यास तुमच्या घरात लक्ष्मीची स्थिरता राहते, पैशाचा प्रवाह कायम टिकतो आणि दारिद्र्य टळते. या ज्ञानाला प्रत्यक्षात आणा, घरात समृद्धी आणि प्रगती अनुभवायला मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.